वंध्यत्वावर उपचार करण्यासाठी किंवा होऊ नये यासाठी काही स्पेसिफिक औषधं जी आहेत जी घरात असायला हवीत आणि आपण ती घेतली पाहिजे.
आयुर्वेदाच्या औषधांना सुद्धा जे सिनॉनिम्स वापरलेत ना ते या पद्धतीचे आहेत बरं का. म्हणजे अशोक म्हणून वनस्पती आपल्याला माहीत असते, सीतेचा अशोक बरं का, उंच वाढतात ते अशोक नाही, त्याला एक झोरासारखी फुलं येतात तो अशोक.
हं.
सो तिला स्त्री-मित्र असा शब्द आहे. स्त्रीच्या सगळ्या सिम्पटम्सवरती ती काम करते अशोक, म्हणून तिला स्त्री-मित्र असं म्हटलंय. तसंच Korfad जी आहे ना तिचं नाव Kumari असं आहे. म्हणजे जर पिरियड येत नसतील तर Korfad वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्यामध्ये वापरली जाते. त्याच्याच बरोबरीनं शतावरी जी आहे तर तिला सुद्धा अशाच पद्धतीचे पर्याय आहेत. शतावरी ही एक गोष्ट आहे, ती सुद्धा स्त्रियांच्या बाबतीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. तसंच अनंत आहे, मंजिष्ठ आहे, असे वेगवेगळ्या सिंगल वनस्पती आहेत ना त्याचाही उपयोग होतच असतो. त्याच्याच बरोबरीनं एक महत्त्वाचं औषध म्हणजे दशमूलारिष्ट, की जे नेहमी स्त्रियांच्या म्हणजे जिथे मुली आहेत तर तिथे त्यांनी ठेवायला पाहिजे. पिरियडमध्ये दुखणं, इरेग्युलर असणं किंवा क्रॅम्प्स येणं किंवा पिरियड डिले होणं, अशा वेळेला दशमूलारिष्ट जे आहे ना ते एकदम आपण मेन मेडिसिन असं म्हणून सुद्धा त्या वेळेला आपण वापरू शकतो. आणि त्याचे डोस वगैरे अर्थातच डॉक्टरांना विचारून सल्ल्याने घ्यायला पाहिजेत, पण ते आपल्या घरी असलं पाहिजे. म्हणजे आत्ता दुखतंय तर काय करू, त्याचं सोल्युशन आपल्याला तिथे मिळत असतं. त्याच्याच बरोबरीनं बरीच अशी औषधं आहेत की ज्याच्यामध्ये पुष्पधन्वा आहे, Pushyanug Churna आहे, तर अशा गोष्टी मात्र अर्थातच सल्ल्याने डॉक्टरांच्या घ्यायला पाहिजेत. समजा रविवारी संध्याकाळी दुखतंय पोटात आणि पिरियड आहे, अशा वेळेला काय करू असं जर असेल तर तुम्हाला घरी असेल तर डॉक्टर फोनवरती नक्की सांगू शकतात की ह्या ह्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता म्हणून.